नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचारायची असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, जर तुमच्या मागे कुठल्या आडापिडा साडेसाती दलिंद्री लागलेली असेल, जर तुम्हाला ते बघायचे असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत ते अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला गेला तर चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, असे त्यांचे गण असो, बावन्न चेडे गोट्या असो, भूतावळा असो, असं गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, सर्च करून अभ्यास करून लोकांना आलेल्या अनुभवावरून सांगणारं शोध अस्तित्व हे प्रथम पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात. तुमच्यापर्यंत माहिती खरी यावी, तुम्हाला खरी माहिती भेटावी म्हणून आम्ही झुंजत असतो आणि आमचं गाव सोडून गावाला आम्ही माहिती घेण्यासाठी जात असतो. आमची माहिती हे पुजाऱ्यांकडून, तिथल्या लोकांकडून, आमच्या गुरुवर्यांकडून, आमच्या पूर्वजांकडून आणि सर्वात मोठी मित्रांनो लोकांना आलेल्या अनुभवावरून आमची माहिती असते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही लोकांमध्ये तुम्ही ऐकलं असेल, ग्रंथांमध्ये पुराणामध्ये तुम्ही ऐकलं असेल, श्री श्री चक्राची अधिष्ठात्री देवता कोण आहे? मित्रांनो, जेव्हा जेव्हा लाकासूर मातला, जसा मांढरच्या काळूबाई, असे असे किती तर दैत्य आले, त्या दैत्यांचा वध करण्यासाठी महाकाली म्हणा, अंबाबाई म्हणा व पार्वतीच्या रूपाने वेगवेगळ्या प्रकारे देवीने अवतार घेतले आणि त्या रणाधरामांना म्हणजेच की मित्रांनो राक्षसांचा वध करून टाकला. असंच मित्रांनो तुम्ही अनेकदा कथेमध्ये ऐकलं असाल, जगदंबने मित्रांनो भक्तांसाठी वचनच दिलं मित्रांनो, जसं की जगदंबेचे वचन आहे, जेव्हा जेव्हा केव्हा सर्व देवतांवर संकट येईल व त्यांचे संकट देवता आपल्या सामर्थ्याने दूर करू शकणार नाही, तेव्हा आदिशक्ती भगवती म्हणजेच मित्रांनो कोणत्या ना कोणत्या रूपात प्रकट होईल, दुष्टांचे वरदान करेल व देवरांचे संकट दूर करेल. शेवटी सर्वांची ती आईच, हे मात्र लक्षात ठेवा. महादेवांची तपस्या भंग केल्यामुळे कामदेव भस्म झाले. एक एक काळी शिवगणांनी त्या राखो राख खेळता त्या राखेचा एक पुतळा तयार केला. हा पुतळा आता जिवंत झाला, तो भटमासूर म्हणून भटमासुराचे तिन्ही लोकात अहंकार माजला. त्याने आपल्या शरीरातून विभंग आणि विश्रुक नावाचा दोन दैत्यांना उत्पन्न केले. विनाशकाने सर्व सृष्टी विभन्य करून टाकली. विशुक्राने सर्व प्राण्यांचा शक्तिहीन करून टाकले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्व देवींनी आपल्या आपल्या शक्तींची आहुती दिली व त्यातून जगदंबा एक नाव रूपात प्रकट झाली. त्रिपुरा सुंदरीच्या रूपात भगवतीचे या रूपातील ध्यान पाहावायचे केल्यास रूप चतुर्भुजा रक्तवर्ण आहे. एक एक हात जगदंबाचे पाच अंकुश, उसाचे धनुष्य आणि पाच मुलींचे बाण घेतले आहेत. भगवंतीच्या उजव्या पाय श्री चक्रवर विराजमान आहे. जगदंबीचे आसन चेटे पाठ श्री सदाशिव झाले आहेत. त्या चौरंगाचे चार पाय श्री ब्रह्मा, श्री नारायण, श्री परशिव, श्री रुद्र हे आहेत. जगदंबे समोर गणेश व कुमार कार्तिकेय विराजमान आहेत. तर देवी लक्ष्मी व सरस्वती जगदंबीच्या दोन्ही बाजूला उभी असून जगदंबाच्या सेवेसाठी सज्ज झालेली दिसत आहेत. भगवतीच्या अशा आसनावर पट्टा अभिषेक झाला. पट्टा अभिषेकापूर्वी विवाह होणे आवश्यक आहे, म्हणून जगदंबेचा कामेश्वरीशी विवाह झाला. भगवान शिवाचे रूप ललिताने मग आपल्या तेजस्वातून राजा श्यामाला भगवंती मातंगी व भगवंती वाराही यांना निर्माण केले व भटमासुराशी युद्ध मांडले. या युद्धात जगदंबेने श्रीचक्राला आपले रथ बनवले व भटमासुराचा त्याचा सैन्यासह संहार करून टाकला. हीच भगवती ललितांबिका राजेश्वरी या नावाचे ओळखली जाते. तंत्रमार्गात त्रिपुरा सुंदरी देवीची उपासना फार प्रमाणात केली जाते. भगवान शिवांनी देवी पार्वतीच्या समोर श्री विद्या साधना प्रली प्रकट केली. ललिता त्रिपुरा सुंदरीची उपासना पद्धती भैरवमाला तंत्र मंत्र शक्ती लहरी मध्ये विस्तारपणे हव्यास मिळते. आदिशंकराचार्यांनी सौंदर्य लहरीमध्ये फार सुंदर स्तुती केली. आपल्या दिसते अशी ही भगवती ललितांबिका साधकाला दोन्ही भाग व मोक्षही प्रदान करते. हे आहे जगदंबाची मित्रांनो स्तुती. असे जेव्हा जेव्हा ज्या या धर्तीवरती या पृथ्वीवरती लाक्यासुरांनी म्हणा अशा काही दैत्यांनी तप करून मित्रांनो शिवशंभूंना विष्णूंना हे प्रकट केलं. प्रकट केल्यानंतर त्यांच्यावर आशीर्वाद प्राप्त करून घेतला आणि त्या आशीर्वादाचा दुरुपयोग केला. ज्या ज्या साधनातून मिळालेली शक्ती त्या शक्तीमधून जी काय चांगलापणा सोडून वाईटाच्या मार्गी घुसले आणि ह्या लाक्यासुरांनी म्हणा ह्या दैत्यांनी म्हणा वेगवेगळ्या प्रकारे ह्या दैत्यांनी ह्या पृथ्वीवर मित्रांनो दुर्लभ लोकांना तुमच्या आमच्यासारख्यांना मित्रांनो छळायला सुरुवात केली. कुणाचा परवास केला, कुणाचे गर्दन कापले तर कुणाचं रक्त पेले हे दैत्य. त्या टायमाला शिवशंभूंकर आराधना केली. ह्या जगदंबेने वेगवेगळ्या प्रकारे रूप घेऊन त्या दैत्यांना पाय धुळून करून टाकलं. काही काही दैत्य हुशार झाले, काही काही दैत्यांनी मित्रांनो देवीकडे आशीर्वाद मागितला. ए आई मला वर दे, मी असं कधी वागणार नाही, मला तुझ्या पायापाशी ठेव, मी तुझे सर्व कार्य करतो आई, मी मी तुझा सेवकरी आहे. आई जेव्हा म्हणलं त्या शब्द जेव्हा आईचा आईने ऐकला त्या टायमाला आईच्या मनामध्ये कुठं ना कुठं दैत्याने देखील घर केलं. म्हणून म्हणलं जातं बघा, आई साहेब हे दैत्यांची पण आहे, ती आई आहे, या जगाची ती आई आहे, राक्षसांची ती आई आहे. मित्रांनो जे लोक घाण आहेत त्यांची पण आई आहे, या भूतळांची ती आई आहे, या सृष्टीची अख्ख्या जगाची ती आई आहे. पण जेव्हा जेव्हा त्यांचं लेकरू मातेल, जेव्हा जेव्हा त्यांचे लेकरू हे वाईट मार्गाला जाईल, त्या टायमाला देवींनी त्यांना मारलंच आणि ते मारूनच टाकलं. सांगायचा उद्देश एवढाच आहे, ज्या ज्या टायमाला जेव्हा वाटलं आईची माया लावावी तेव्हा जगदंबीनं आईची माया लावली. जेव्हा आपलं लेकरू कुठंतरी चुकतंय त्या टायमाला त्या लेकराला आईसाहेबांनी शिक्षा मात्र देऊन टाकले. मग ते भूतावळा असो, गंधर्व असो, पशु असो, पक्षी असो, आपल्यासारखे असो, माणसं असो, मानवी असो किंवा दैत्य असो, भूतावळा असो, मित्रांनो ज्याची चुकी त्याला भोगली तिथं आईसाहेबांनी त्याला शिक्षा दिली. मातेचं स्वरूप लय मोठं आहे, जगदंबेची आराधना करा. आपल्या ह्या भारतामध्ये दोन शक्तिपीठ आहेत. कधी तुम्ही त्या शक्तिपीठाला दर्शन घेतलं आहे का? आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत, पण काय काय लोकांना त्यांची कुळदेवता अजून माहीत नाहीये. कधी कधी ऐकून घ्यायला वेगळं वाटतं, कारण सांगायचा उद्देश एवढाच आहे, अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामी असणारी आई जगदंबा म्हणजेच मित्रांनो तुळजापूरची आई अंबाबाई आज सगळ्यांची कुळदेवता आहे. पालीचा खंडोबा, जेजुरीचा खंडोबा, काय काय देव म्हणून मित्रांनो कुळदेवता आहे. कधी आपण तिथे गेला आहात का? काय काय संकट आली, जेव्हा गरिबी मातली, जेव्हा श्रीमंत होतो तेव्हा देव दिसला नाही, जेव्हा गरिबी झालो कुणीतरी मला बांधलेलं आहे, मला कुणीतरी करणी केलेली आहे, मला कुणीतरी जादू केलेली आहे, असं मग तुमच्या मनात येतं. पण कधी तुम्हाला वाटलं का ज्या टायमाला मी श्रीमंती होते, ज्या टायमाला बंगला गाडी होता, त्या टायमाला आमच्या कुलदेवताला काय असेल ते मानपान द्यायचा होता, पण तुम्ही ते दिला नाही, त्याच्यामुळे आज तुमची परिस्थिती हे झाली. परत म्हणताय काळी जादू वापरली, पांढरी जादू वापरली. पहिला तुमच्या कर्माने मोठे व्हा. पहिला मित्रांनो मित्रांनो लक्षात ठेवा, पहिला तुमचा धर्म, मग तुमचा कर्म, तुम्ही कसं वागताय, तुम्ही कसं राहताय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. काय काय लोक वेडे नाहीत मित्रांनो, कोट्यावधीचे मालक देखील कुठं ना कुठं अन्नदान करतात, कुठं ना कुठं काय ना काय देतात. मित्रांनो दिल्यानंतर संपत्ती भेटत जाते, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. ज्या टायमाला तू भुकेल्याची तुम्ही भूक जाणता त्या टायमाला देवाला कळतं की माझ्या पोराला किती पैसे पाहिजे, माझ्या पोराला किती काय द्यावं, ते देवाला सगळं परमेश्वराला कळतं. ज्या ज्या टायमाला हितपणा अहंकार मातला त्या त्या टायमाला कुणाच्या रूपात कोण ना कोण येऊन आपल्याला वाचून गेलं. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आई जगदंबाचं, त्या आधी माया आधी शक्तीचं नेत्र हे सगळ्यांकडे पाहते, हे मात्र लक्षात ठेवा. तिचे नेत्र सगळ्यांकडे बघतात. कोण मातला असेल, कोण ढोंग्या असेल, कोण लबाडे असेल, कोण मित्रांनो पैसा लुबडून फक्त गेनमाळीच्या नावाखाली धंदा करतोय, सगळ्या देवाला कळतंय. म्हणून बघा काय काय पुजाऱ्यांना लेकरू बाळ नाहीये, काय कायला मित्रांनो सांगायचं एवढंच आहे की आजार मागा लागलेला आहे, प्रत्येक गोष्टीला आजार, प्रत्येक गोष्टीला आजार. कुठं ना कुठं मित्रांनो देवाच्या काठीला आवाज आहे, धंदा कर, खोटं बोलून धंदा कर, घ्यायला मी आहे अशी म्हणणारी हे मित्रांनो आई जगदंबा आहे, मात्र लक्षात ठेवा. जो खऱ्यानं वागतो, खऱ्यानं चालतो, त्याला कुठल्याही प्रकारचा जास्त आजारपण नाही, त्याच्या घरामध्ये खुशी आहे, त्याच्या घरामध्ये थोडीफार भांडणं इकडे तिकडे चालतेच, पण त्याच्या घरामध्ये सुख समाधान त्याला आहे, त्याला लेकरं बाळ आहे, त्याचं लग्न झालेलं आहे. हे मित्रांनो आई जगदंबीची लीला आहे.
जर पैसाच कमवायचा असेल, तुम्हाला पैशासाठीच घेतला असेल तर काय कायचं तर लग्न पण झालेलं नाही आहे, काय कायला तर मुलं बाळ पण नाहीत, काय काय तर गुरुवनाला निक्का दवाखाना मागा लागलेला आहे, फक्त मार्केटिंग करायचं, दवाखान्याचे व्हिडिओ दाखवायचे, मी दवाखान्यात आहे, ती दवाखान्यात आहे. काय काय लोक म्हणतात, काय काय स्त्रिया म्हणतात मीच स्वतः काळूबाई आहे. एकदा काळूबाईची मी असे किती व्हिडिओ बघितले आहेत, इंस्टाग्रामवर बघतो, यूट्यूबवर बघतो, ते स्वतःला देवी समजतात, किलो किलोभर सोनं घालतात आणि होमाच्या टायमाला जेव्हा इंगळाचं स्नान घ्यायला लागतं त्या टायमाला देखील सोनं घालतात. का? दिखावा. जर चार पाच लोक बघितले त्यांना कळून जाईल की बाबा हे देवीच आहे खरं, मग चार पाच लोक त्याला भोबीत होतात आणि त्याच्याकडनं गेनमाळ करून घेतात. मग गुरु करून घेतल्यानंतर तू कोण आणि मी कोण, परत काय चुकलं नकलं मकलं तर त्या गुरुकडे गेलं तर गुरु तुम्हाला विसरून जातो. कोण बाबा तू, मी नाही देत, परत फोन लाव. मग त्यांच्या हाताखालचे काही चेले असतात बघा, हाताखालचे एकदम मातलेले, नीट व्यवस्थित बोलणं नाही, बोलायला गेलं की आता गुरु झोपलेले आहेत, त्यांना होत नाही, तुम्ही आम्हालाच बोला, हेच करा. हे काय काय गुरूंचा खोटापणा चालू आहे. पण आई जगदंबेनं कुठं कोणाला काय ठेवायचं, कुठल्या पायरीवर ठेवायचं हे मातोश्रीला सगळं माहीत आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, हा व्हिडिओ ही श्री चक्राची आदिसृष्टी देवता आदिशक्ती आदिशक्ती भगवती रूपात प्रकट होऊन दुष्टाचे वध केले मित्रांनो. हे मी तुम्हाला आज कहाणी सांगितली, इतिहास सांगितला, बारीक ना बारीक गोष्टी सांगत असतो, तुम्हाला जागृतपणे जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. सर्वप्रथम देवाची, दिक्काची, येड्या गोट्यांची कुठलीही गोष्ट तुम्हाला कळावी आणि तो तुमच्या ज्ञानामध्ये बसावी म्हणून आम्ही तुम्हाला जागरूक करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिले ना पाहिजे. सर्व देवादिकांविषयी तुम्हाला माहिती कळावी. मी मित्रांनो माझा मोठापणा कधीही सांगत नाही. मी जी माहिती मला भेटते ते इतरांकडूनच मला भेटते. मी स्वतः देव नाही, मी स्वतः संत नाही, मी बी तुमच्यासारखाच एक मनुष्य आहे, जे की मला माहिती, मी जेव्हा रास्ता बघतो त्या रास्ता मला नीट भेटतो आणि मला जे सांगणारे लोक आहेत सर्वप्रथम मी त्यांचा देखील मी मित्रांनो आशीर्वाद घेऊन या गोष्टी सगळ्या तुम्हाला सांगत असतो. फक्त पुस्तकातलं ज्ञान मी तुम्हाला देत नाही, पुस्तकातलं जास्त करून मी ज्ञान देतच नाही. हजार पुस्तक आहे तो काय त्या पुस्तकातलं ज्ञान देणार आहे मी तुम्हाला? हजारो मंत्र त्या पुस्तकामध्ये, त्या मंत्रामध्ये लिहिलेलं असतं की दहा लाख वेळा जप करा, तीस लाख वेळा जप करा. हाच मी शिष्याला सांगणार आहे, पण स्वतः किती श्रेष्ठ गुरु आहे ते बघितलं पाहिजे आपण, मग शिष्याला श्रेष्ठ करता येतं. आजकालचे गुरु फक्त पुस्तकी ज्ञानचे आहेत हो, फक्त पुस्तकी ज्ञान. एका हातात पुस्तक ठेवायचं आणि दुसऱ्या हातामध्ये पैसा खेचायचा, हे चालू कामधंदे चालू आहेत मित्रांनो. सुधरा, देवीची आराधना करताय, नीती नियमाने करा. गेनमाळ नावाखाली एक एक लाख रुपयाचा घाटा करताय तुम्ही, पण तुम्हाला देव मात्र पावत नाही, उलट सुलट करून टाकतात हो. हे सांगायचा उद्देश एवढाच आहे, जगदंबीच्या नावाखाली लुबाडणारे पण भरपूर आहेत, चांगले सांगणारे पण भरपूर आहेत, आणि आम्ही जे चांगले सांगत असलो तर आम्हाला फोनवर धमकी देणारे पण भरपूर आहेत. पण मी कुठल्याही धमकीला, बुवा बाबांना आणि कुणालाच भेट नाही मी. पहिली गोष्ट, मी असा मनुष्य आहे जे पटल ते डायरेक्ट यूट्यूब चॅनलवर बोलून टाकतो, जे पटल ते बोलतो. फक्त मी बालिशपणा यूट्यूब चॅनलवर करत नाही. जे काय बुवा बाबा करतात बघा बालिशपणा यूट्यूबवर, तसा बालिशपणा मी कधी करत नाही. खंबीरपणे सांगतो, खंबीरपणे छाती टोकून सांगतो, मी खरा आहे ना, मी खराच आहे. जर मी खोटा असेल तर मी तिथं क्षमा देखील मागितलेली आहे. पण जरी काय मी बालिशपणा करत असेल तर तू माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलाच असेल कोण बालिशपणा करतो, कोण फक्त मुळूमुळू रडतो, हे सगळं तुम्हाला कळलं असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. देवादिक्कींविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी असो, त्यांच्या शिपायांविषयी असो, अशी गुपित माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलंच चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कौल घ्यायचा असेल, आडापिडा बघायची असेल, कुणी काय करणी भानामती काय लावलेली असेल, काय तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर काय आटे दिलेला त्या आटे वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कमेंटमध्ये धावजीबाबाच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.